नमस्कार मंडळी, तर आम्ही आलो आहोत आमच्या कुलस्वामिनी जोगेश्वरी मातेच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी. तर आजूबाजूचा परिसर बघू शकतात की श्रावणात सगळीकडे हिरवळ झालेली आहे.
बाय. हो, पिऊला काय झालंय?
बघा शिवम समोरच्या बाजूला पाच दगडं घेतोय.
जोगेश्वरी मातेचा फोटो घेणार वरचा बोर्ड घेतला का?
काय झालं शिवम?
चप्पल खाली काढ शिवम. तर
कुठे दिसतंय?
तर
ते बघते, दिसलेत दोन तीन आहेत ते.
इकडनं आण दे.
आहे का पण जागा बघा, जर असेल तर तोडूया. हा. नमस्कार मंडळी, मी मोनिका, तुम्हा सर्वांचं आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर आज आम्ही आमच्या कुलस्वामिनी जोगेश्वरी मातेच्या दर्शनासाठी आलेलो होतो आणि वाटेत ह्या रानात कंटुरल्याची हे वेल दिसलेत. तर म्हटलं कंटुरल्याचा वेल कसा असतो हे ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी खास दाखवत आहे.
ते बाबांना द्यायचं ना पुढे बघ.
आपल्याकडच्या बाकीच्या बऱ्याच मंडळींना कंटुरले आणि त्याचा वेल किंवा त्याची भाजी त्यांनी खाल्लेली आहे, पण ज्यांना कंटुरले त्यांनी खाल्लेले आहेत पण त्याचा वेल कसा असतो ते माहिती नाही, तर त्यांच्यासाठी मुद्दाम दाखवत आहे. तर बघा, कंटुरल्याचा जो वेल असतो त्याची पानं अशा पद्धतीनं असतात. आणि हे बघा, हे छोटं ह्या पद्धतीने त्याचं फूल येऊन पुढे नंतर हे मागे कंटुरला आलंय. जवळून घे जरा. तर बघा अशा पद्धतीने. त्याच्यानंतर हे बघू शकतात की हे जरा मोठं झालंय, परत हे हे अशा पद्धतीनं, आणि इथं थोडे मोठे कंटुरले झालेले आहेत. बघा मी तुम्हाला तोडून दाखवते.
हे बघ हे हे बघ हे
आणि अशा पद्धतीनं हे कंटुरले आता छोटे आहेत, हे थोडे मोठे होतात आणखी. तर हा कसा रस्त्यावरचा वेल आहे, त्याच्यामुळे येणारे जाणारे लोक जे आहेत ते तोडून घेऊन जातात. तर बघा अशा पद्धतीनं इथं सुद्धा
कोण आहे?
हे छोटे छोटे, हां हे बघा हे छोटे छोटे लागलेत कुठे,
खाली बघ, खाली आहे बघ, तो किती मोठा आहे. खाली बघ, मोठा आहे. हा इकडं बघ, इकडून दिसतोय
हा जयंत, बोला, गुड मॉर्निंग, बोला ना.
तो बघ तो खाली, इकडं इकडं. हा काय
हा, मी सुट्टीवर आहे आज, सुट्टीवर आहे, उद्या पोहोचेल.
हा काय, हां हे बघा साधारणतः ह्या आकाराचे कंटुरले होतात. तर बघा किती छान दिसतोय.
तोड तोड तोड.
हा, बोलून घ्या
तर हा मी तोडून घेते आणि त्याच्यानंतर बघा हे सुद्धा आहेत.
हो, साडे दहापर्यंत बोलवतो.
खाली सुद्धा आहेत.
हम्म खाली सुद्धा आहे.
ओके,
तर काही वेळेला ते असे पानांमध्ये लपलेले असतात, त्याच्यामुळे दिसत नाही.
चालेल चालेल.
आणि खूप छान याची भाजी लागते बरं का, कोरडी भाजी आणि रश्श्यावाली सुद्धा. अगदी तोंडाला माणसाच्या चव येते. आणि अशा रानभाज्या या खायलाच हव्या. तिकडच्या साईडला आहेत का अजून?
नो, this is no.
तर बघा असा वरती गेलेला आहे बघा, इथं पण आहे पूर्ण.
समजा मला फोटो टाकायचा ग्रुपवर.
इथं बघ, इथून तोडताना इथं या हो दोन मिनिटं.
हा, एकच मिनिट. काय सांगते?
हे इथं वरती आहे पण माझा हात नाही पुरत बघा. हे पण
वरती बघ किती येते.
वरती आहेत ते, पण माझा हात नाही पुरत आहे. तर बघा असे आहेत.
कुठे?
होऊन जाईल ना भाजी, मस्त खाऊन घेऊ आपण.
कुठे?
तो बघा इकडं म्हणून म्हणे तो एक आहे तिकडं.
असतील ते असे शोधावे लागतात ते नाना बाबा असे शोधतात, मग त्यांना भेटतात.
कुठे आहे ग पिऊ? मला दिसत नाही.
त्यांचे डोळे <laughs> रिकामी कामं
कुठे?
इकडं हा मा.
करायला दिसतंय का?
हम्म.
घे जा.
हम्म तोडा. इथलं बी मोठं नाही काही, तोडा.
हा मग त्याच्या बाजूचं बी तोडून घे जा.
सोड दे नका बरं का, माझ्या अंगावर पडून जाईल सगळं.
नाही तुझ्या अंगावर नाही पडणार.
अरे भाई साहब, टीचर.
चला
तोडलं गेलं त्यांचं.
चल चला, झालं का?
अजून दे.
असे लहान लहान बी घेऊन येतात नाना बाबा, तर सगळेच घेऊन येतात. मस्त लागतात कोवडे कोवडे ते बी. होय माझ्या बोटात दिसलं.
हा, बस.
दोन तीन आहेत ते मोठे मोठे बघ, काढून घ्या आधी ते.
हा,
दोन तीन पाच आहे म्हणजे.
त्याच्या बाजूला पण आहे बघ, काटे लागतील बरं का, सांभाळा. हे पण घेऊन घ्या छोटेवाला इकडचं बी. ह्या वेलाचं ह्या वेलाचं वरती छोटं पण आहे ना.
घेतलं.
बस संपलेत का? भरपूर आहेत ते, ते बघ मध्ये. घरी जाताना वाटेत आम्हाला बरीच फुलपाखरंही दिसत होती. पिवळे पांढरे हे फुलपाखरं खूप जास्त प्रमाणात होते, पण ह्या अशा पद्धतीचं मोठं जरा फुलपाखरू हे एक दोनच होतं आणि खूप छान असं वाटत होतं हे ब्लॅक अँड व्हाईट फुलपाखरू.
कर तिथंच.
त्यामुळे मुलांना सुद्धा मजा आली त्या फुलपाखराच्या मागे पळून. देवीचं दर्शन घेऊन आणि बघा एवढे कटेरले जे आहेत ते मला मिळालेले आहेत.
बघा ना, तुला दिसतात.
तर बघा, बाकीचे हे छोटे आहेत पण बरेच मोठे सुद्धा मिळालेले आहेत. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं रानभाज्यांचा थोड्याफार प्रमाणात का असेना आनंद नक्कीच घ्या आणि निरोगी राहा.